राज्यातील विधानसभा निवडणुकांची धामधूम संपली. आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे निवडणुकीच्या निकालाची. 20 तारखेला मतदान पार पडल्यानंतर exit poll समोर आला आणि जवळपास सर्वच एक्झिट पोलमध्ये राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार आणि भाजप महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष असणार असंच दिसतंय. दरम्यान या एक्झिट पोलमुळे महायुतीच्या नेत्यांचा कॉन्फिडन्स कमालीचा वाढला आहे आणि त्यांच्याकडून निकालाआधीच राज्यात सत्ता स्थापनेचा दावा देखील करण्याच्या तयारी होताना दिसत आहेत. या निवडणुकीत अपक्षांचा वाटा देखील मोठा राहील अशी शक्यता सर्वच एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवारांसाठी सत्ताधारी पक्षांकडून हेलिकॉप्टर आणि विमाने आधीच बुक करून ठेवण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी 2022 नंतर राज्यामध्ये सत्तांतर झालं होतं. शिवसेनेचा एक गट फुटून भाजपसोबत गेला होता आणि त्यानंतर राज्यातील mahavikas aghadi चं सरकार कोसळलं होतं आणि भाजपने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत पुन्हा एकदा राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन केलं होतं. यावेळीच्या निवडणुकींच्या निकालानंतर देखील कोण कोणासोबत जाईल ते सांगता येत नाही असं विधान अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी केलं आहे. त्यांच्या याच विधानाला धरून सध्याचे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांना प्रसार माध्यमांनी प्रश्न विचारला. निवडणुकांच्या निकालानंतर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद दिले गेले नाही आणि त्यांना दुय्यम भूमिका निभवावी लागली तर काय करणार? तसंच निकालानंतर एकनाथ शिंदे जर sharad pawar यांच्यासोबत गेले तर काय करणार असा प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना संजय शिरसाटांनी ही शक्यता फेटाळून न लावता एकनाथ शिंदे यांनी कोणताही निर्णय घेतला तरी आम्ही त्यांच्या सोबत जाऊ असं सांगितलं. त्यामुळे आता या विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर मतदारांच्या मताचा मान राखला जातो की कोणीही कोणासोबतही जाऊन सरकार बनवतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.